सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज गेल्या 2 दिवसापूर्वी आपल्या वाल्हे आणि परिसरात त्याचबरोबर पुरंदर तालुक्याला एक नवसंजीवनी ठरणारा गुंजवणी प्रकल्पाचं काम वाल्हे येथे खरं तर 2 दिवसापूर्वी काही शेतकरी बांधवांकडून अडवण्यात आलं होतं. परंतु खरं तर आपल्या वाल्हे आणि बारावाडीचा आपण जर विचार केला तर हे पाणी सर्व ठिकाणी व्यवस्थितरित्या जातंय. आमच्या ज्या सुकलवाडी असेल, आंबाचीवाडी, मकदमवाडी, गायकवाडी ह्या ज्या वाड्या आहेत त्या कंटिन्यू दुष्काळामध्ये त्या ठिकाणी त्या झळा त्यांना त्या ठिकाणी सोसावं लागतात आणि कंटिन्यू पाण्याच्या टँकरचा वापर त्यांना करावा लागतो. हा जर प्रकल्प त्या ठिकाणी झाला तर निश्चितपणाने या सर्व शेतकऱ्यांना एक नवसंजीवनी त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यांचं पाणी सातत्य पाण्याचं त्या ठिकाणी त्या सर्व भागाला राहणार आहे आणि तिथला जो परिसर आहे सुजलाम सुफलाम त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे आमचा या कुठल्याही कामाला त्या ठिकाणी विरोध नाही. हे काम ज्या पद्धतीने चालले त्या पद्धतीने अजून अधिकच्या मशिनरी या ठिकाणी लावून हे काम सातत्याने चालू ठेवावं एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे आणि जेणेकरून हे लवकरात लवकर काम पूर्ण होईल. त्याचबरोबर पाठीमागं वेल्हा तालुक्यात जे काम चालू झालं पाहिजे ते देखील साहेब आपण तिकडचं देखील काम लवकरात लवकर चालू करावं एवढीच मी सुकलवाडी आणि ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो आणि हे काम असंच जोरदार चालू ठेवावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या पुरंदर तालुक्यातील वाल्हे आणि पंचक्रोशीला एक संजीवनी देणारं गुंजवणी प्रकल्प हा बरेच दिवसापासून रखडला होता आणि त्यांचं काम चालू झालं होतं, परंतु काही कुठलीही योजना समजून न घेता त्या योजनेला विरोध करून जे काम बंद पाडलं होतं. तर सर्व गावांशी जे सर्व गावातील रहिवासी आहेत त्या सर्वांनी शेतकऱ्यांनी एक विचार केला की खरोखरच ही योजना चांगली आहे आणि त्या योजनेमार्फत आपलं जे कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त गाव होतं ते ओलिताखाली येणार असून त्यामुळं खरोखरच शेतकऱ्यांच्या मध्ये जे उन्नतीमध्ये उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे आणि ही योजना अशीच कार्यरत चालू व्हावी म्हणून सर्व ग्रामपंचायतीने एक ठराव करून जे बंद पडलेलं काम होतं ते चालू करण्यासाठी एक विनंती केली आणि ते काम चालू केलेलं आहे. तर पुन्हा एकदा सर्व या काम जे चालू केले सर्व ग्रामपंचायतचे जे सर्व सहकारी सरपंच सदस्य हे आले होते त्यांचं मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो आणि काम चालू ठेवावं अशी विनंती करतो.
बंद पडलेलं काम परत एकदा चालू करण्यात येत आहे.
त्यांना नाही पाठवलं.